तुमच्याच म्हणजे आपल्या फॅमिलीतली मी पहिली गोष्ट. जिजाऊ आपली पहिली फॅमिली आहे आणि सर त्याचे अध्यक्ष आहे. सर पण आपल्याच फॅमिलीतले, आपल्या जवळचे. माझे आई वडील भाई भाऊ बहीण सगळे सरच आहे. पहिले सर आहे, नंतर बाकीचे सगळे. कारण की सरांनी मला इथपर्यंत आणले. ज्या दिवशी पहिल्या वेळेस ग्राउंडला आली होती इथं, मी जाड पहिल्यापासूनच आहे म्हणा, मुळातच जाड आहे मी. सगळे मला बोंबायचे, ही काय पळणार आहे, ही काय ग्राउंड मारेल, हिला काही जमणार नाही. पण सर म्हणे नाही, तू इथली ना, तुझा विश्वास आहे माझा, तू इथं औरंगाबादला उतरणार. सर पहिल्या दिवसापासून म्हणायचे का नाही, ही औरंगाबादची पोरगी ना औरंगाबादलाच उतरेल, बाकी कुठे उतरणार नाही. पण मग सरांनी माझा सपोर्ट केला. आम्ही जेव्हा पळायला जायचो मला लय दम लागायचा, लय म्हणजे जास्त दम लागायचा, मला होतच नव्हतं. परिश्रम आहे, चल पळ. आमच्या वेळेस असं काही नव्हतं, मारायचे पण सर, पण आम्ही कधी राग नव्हतं पळायचो. आणि आमच्यामधले मुलं मुली एक नंबर फॅमिली आणि सगळे सपोर्टिव्ह एकामेकाला. जर मुली मागे पडल्या तर मुलं सपोर्ट करायचे, चला पळा पळा पळा, किंवा मुली मुली असल्या तर मुलं सपोर्ट काही बोलायच्या असं तसं. पण कोणामध्ये काही वाईट नाही आलं कधी.